सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज तेवीस जून दोन हजार पंचवीस सोमवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे, असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलाय. मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या बारा जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दुपारी आणि रात्री देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर अहमदनगर आणि सोलापूरच्या भागात मात्र फक्त रात्री दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. आज होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भात मात्र काही भागांमध्ये आज मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या काही भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये सायंकाळी आणि रात्री दरम्यान वातावरणात बदल होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील या भागांमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.